लग्नात बापाने काय दिलं? लग्नानंतर जेव्हा मुलगी सासरी जाते तेव्हा तिला एकच गोष्ट शिकवली जाते, बाळा आता तेच तुझं खरं घर, आता तिथूनच तुझी अंत्ययात्राच बाहेर पडली पाहिजे. खूप जुनी म्हण आहे नाही? पण एका बापाने आपल्या मुलीला पाठवणीच्या वेळी कानात एक असं वाक्य सांगितलं की ज्यामुळे त्या मुलीचं संपूर्ण आयुष्य बदललं. हा व्हिडिओ त्या प्रत्येक मुलीसाठी आहे जी घर सोडून नवीन संसाराला चालली आहे. प्रियाचं लग्न झालं होतं. ती गाडीत बसणार होती. सगळे नातेवाईक तिला सांगत होते, सासू सासऱ्यांचा आईबाबांचा मान राख, जुळवून घे, आता मागे वळून बघू नकोस. प्रिया हे सगळं ऐकून रडत होती. तिला भीती वाटत होती की नवीन घरात कसं होईल. तेवढ्यात तिचे बाबा तिच्याजवळ आले. त्यांनी प्रियाचे डोळे पुसले. सगळ्यांना वाटलं बाबा आता काहीतरी दागिना देतील किंवा पैसे देतील, पण बाबांनी खिशातून एक छोटीशी चावी काढली आणि प्रियाच्या हातावर ठेवली. प्रियानं विचारलं, बाबा ही कशाची चावी आहे? तेव्हा बाबांनी जे उत्तर दिलं ते ऐकून तिथे उभे असलेल्या प्रत्येकाचे डोळे पाणावले. बाबा म्हणाले, बाळा ही तुझ्या माहेरच्या घराची दुसरी चावी आहे. लोक म्हणतात की लग्नानंतर मुलीसाठी बापाच्या घराचे दरवाजे बंद होतात, पण मी तुला सांगतोय, हे घर जेवढं तुझं लग्नाआधी होतं तेवढंच लग्नानंतरही राहील. बाबा पुढे म्हणाले, प्रिया, संसारात अडचणी येतील, भांडणे होतील, तिथे तू नक्कीच जुळवून घे, प्रेमाने संसार कर. पण जर कधी तुझा स्वाभिमान दुखावला गेला, जर तुला तिथे त्रास झाला आणि तुला वाटलं की आता सहन होत नाहीये, तर कधीच असा विचार करू नको की माझा आता कोणीच नाहीये. कधीही चुकीचं पाऊल उचलू नकोस. लक्षात ठेव, तुझ्या बापाचं घर आणि ही चावी नेहमी तुझ्यासाठी तयार आहे. मला माझी मुलगी दुःखी चालेल, पण मेलेली चालणार नाही. त्या क्षणी प्रियाच्या मनातील भीती पळून गेली. तिला समजलं की माझ्या मागे माझा बाप खंबीरपणे उभा आहे. ती आत्मविश्वासाने सासरी गेली. मित्रांनो, मुलीला सासरी पाठवताना तिला दागिन्यांपेक्षा या विश्वासाची जास्त गरज असते. तिला सांगा की तू परकी झाली नाहीस. आज जे कोणीही माझी ही कथा ऐकत असतील, म्हणजे एका मुलीचे वडील असतील कथा ऐकणारे, तर त्यांनी आवर्जून या कथेवर कमेंट करा. आणि हा आजचा हा व्हिडिओ म्हणजेच एक माझी छोटीशी कथा जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका पुढच्या अशाच एका नवीन कथेसह लवकरच. धन्यवाद.